विद्यार्थी मित्रांनो, गणेश विद्यालय परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वांना अभिमानाची गोष्ट एक मी आज तुम्हाला सांगणार आहे किंवा आनंदाची बातमी तुम्हाला सांगणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी शाळा सुंदर शाळा हा उपक्रम स्वयंमूल्यांकनावर आधारित हा शासनाने राबवला होता. त्यामध्ये आपल्या शाळेनं सहभाग नोंदवला होता. त्यामुळं केंद्रस्तर पथकामार्फत आपल्या शाळेची क्रॉस चेकिंग झाली होती आणि या क्रॉस चेकिंगमध्ये आपल्या शाळेनं केंद्रामध्ये पहिला क्रमांक मिळवला होता. त्यामुळं केंद्रस्तर पथकाच्या तपासणीची क्रॉस चेकिंग ही ही तालुकास्तरीय पथकाकडून आपल्या शाळेची झाली होती आणि अशी एकंदर तालुक्यामधून सर्वात जास्त गुण संपादित करणारी शाळा म्हणून आपल्या शाळेनं नाव मिळवलेलं आहे. जे शासनाचं महाराष्ट्र शासनानं जे बक्षीस शाळेसाठी निर्धारित केलं होतं त्या तीन लाख रुपये बक्षिसाचे आपण मानकरी झालो आहोत. त्यामुळं ही बाब निश्चितच या ठिकाणी जे काम करणारे कर्मचारी आहेत किंवा विद्यार्थी आहेत यांच्या जीवनामध्ये हा क्षण निश्चितच सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आहे असं मला वाटतंय. कारण आपण आजपर्यंत जे शाळेसाठी जे शैक्षणिक कार्य केलं, जे वेगवेगळे उपक्रम राबवले, या सर्व उपक्रमाची पडताळणी शासन यंत्रणेमार्फत झाली आणि त्या यंत्रणेनं आपल्याला प्रमाणपत्र दिले की आपण तालुक्यामध्ये पहिले आहात. तालुक्यामध्ये ज्या असणाऱ्या शाळा आहेत, ज्या शाळेकडं ज्या भौतिक सुविधा तालुक्याच्या शाळेकडे नाहीत, त्या शाळे त्या सुविधा आपण या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना त्यांचं शैक्षणिक कार्य चांगल्या पद्धतीने व्हावं या उद्देशानं आपण त्या पुरवल्या आणि त्या शैक्षणिक साधनाची किंवा आपल्या कार्याची दखल शासन स्तरावर घेतली. त्यामुळे आपण या तालुक्यातून प्रथम क्रमांक मिळवण्याचा मान मिळवला. त्यामध्ये या ठिकाणी काम करणारे माझे जे सर्व सहकारी आहेत यांचं मोलाचं योगदान लाभलं. त्याचबरोबर तुमचं तुमचं शैक्षणिक कार्य चांगलं आहे आणि ते शैक्षणिक कार्य चांगलं असल्यामुळं सर्व विद्यार्थ्याचे शैक्षणिक कार्य कार्यामुळं आपण हे यश संपादित करू शकलो. याबद्दल मी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
पहा, आताच आपल्या समोर आदरणीय सोनवणे साहेब यांनी फार सुंदर या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे, आपल्याकडे खुलासा केलेला आहे. आनंदाची आणि अभिमानाची बाब म्हणून आपण या गोष्टीकडे पाहणं आवश्यक आहे. गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्र शासनाचा हा उपक्रम आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझी शाळा सुंदर शाळा. टप्पा एक, दोन आणि हा तिसरा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण नंबर दोन मध्ये आलो होतो आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये सोनवणे सरांच्या या सूचनेनुसार आपण तालुक्यामध्ये एकूण अकरा शाळांचं मूल्यांकन झालं होतं. टप्प्यामध्ये या अकरा शाळा होत्या सर्व आणि यामध्ये गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय हिवरा बुद्रुक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड ही शाळा टप्पा क्रमांक तीन मध्ये पहिल्या क्रमांकाने आलेली आहे आणि तीन लाखाचं बक्षीस या शाळेला मिळालेलं आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी तीन टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. आणि निश्चितच निश्चितच या सर्व यशामागे सर्व स्टाफचा हिस्सा आहे, सर्व विद्यार्थ्यांचा देखील सहभाग आहे. परंतु या सर्व गोष्टीमध्ये आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांनी अतिशय जिकरीची मेहनत केलेली आहे. रात्रंदिवस त्याच्यामध्ये त्यांनी वाहून घेतलेलं आहे. इथून गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी काम करत आहेत, काम करता आहेत. म्हणून त्यांचं जे स्वप्न आहे की आपली शाळा ही जिल्ह्यात प्रथम आली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपली ही वाटचाल आहे. म्हणून मी सर्व स्टाफला विनंती करतो की आपण सर्वांनी स्टेजकडे यायचं आहे, स्टेजवर यायचं आहे. आम्ही सर्वजण आणि आपल्या सर्वांच्या वतीने सर्वप्रथम आदरणीय आमचे मार्गदर्शक आणि या शाळेचे प्रमुख आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे सर यांचा आम्ही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करत आहोत.
कुठले?
यशामध्ये आपल्या सर्व शाळेचा, विद्यार्थ्यांचा, सर्व शिक्षकांचा सहभाग आहे आणि म्हणून त्याचाच एक भाग म्हणून आपल्या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी युवराज डुकळे आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी सुप्रिया अवघडे या दोघांनाही विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यांचा सत्कार म्हणजे आपल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार आहे. आणि प्रत्येक वर्गाचे वर्ग प्रतिनिधी पाचवी ते दहावी, नाही त्याला पाचवी ते दहावी, चला पाचवीचे मॉनिटर, पाचवीचा मॉनिटर या कोण आहे, चला उभं या ना. आलं लक्षामध्ये? आज नको. पुनश्च एकदा सर्वांचे अभिनंदन. असाच आपला सर्वांचा प्रतिसाद राहू द्या आणि आपली शाळा जिल्ह्यामध्ये नामांकित झाली पाहिजे आणि जिल्ह्यामध्ये पहिली आली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांचे अभिनंदन. ठीक आहे.